नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अभोणा, चांदवड, वणी, पिंपळगाव बसवंत, मनमाड, लासलगाव तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे 6 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण उपबाजार अभोणा येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3050 ते 3300 रुपये, सरासरी भाव होता 2900 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2750 ते 2850 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 2000 ते 3125 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2580 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 318 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3200 ते 3337 रुपये, सरासरी भाव होता 2950 ते 3050 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2850 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 2000 ते 3026 रुपये व तसेच खाद होती 1201 ते 2200 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 337 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3000 ते 3100 रुपये, सरासरी भाव होता 2850 55 ते 2950 रुपये, कमीत कमी भाव होता 2600 ते 2700 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2200 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 150 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3150 ते 3300 रुपये, सरासरी भाव होता 2850 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 1800 ते 2500 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2000 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 645 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3241 रुपये, सरासरी भाव होता 2900 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2850 रुपये, तसेच खाद होती 800 ते 1800 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 35 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3100 ते 3241 रुपये, सरासरी भाव होता 2951 ते 3050 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2850 रुपये, तसेच खाद होती 800 ते 2000 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 538 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवर विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 3050 ते 3191 रुपये, सरासरी भाव होता 2900 ते 3000 रुपये, कमीत कमी भाव होता 2700 ते 2800 रुपये, तसेच खाद होती 1000 ते 2000 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 466 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.